महाराष्ट्रात महायुती सरकार मोठ्या बहुमताने आलेलं आहे. महाराष्ट्राच्या जनतेने महायुती सरकारला फार मोठा पाठिंबा दिला. फार मोठ्या संख्येने महायुती सत्तेत आलेली आहे. पहिल्यांदा मी शिर्डीकरांच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेचं आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आज महायुतीच्या वतीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपदाची शपथ भारतीय जनता पार्टीचे राज्याचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आज मुख्यमंत्रीपदाची शपथ घेत आहेत. त्याचप्रमाणे शिवसेनेचे एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब ही आज या शपथविधीमध्ये सहभागी होणार आहेत, तेही शपथ घेणार आहेत. आम्हाला भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून प्रचंड अभिमान आहे की एक लोकनेता, अभ्यासू नेता, धुरंधर नेता आज पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होत आहेत. त्यांच्या हातून मागच्या जे काही 5 वर्षांनी मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकालामध्ये अतिशय चांगलं काम केलं, असा नेता पुन्हा या राज्याचा मुख्यमंत्री होतोय. संपूर्ण महाराष्ट्रातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना प्रचंड अभिमान आहे. अतिशय चांगलं काम, विकास त्यांच्या हातून होणार आहे. महाराष्ट्र राज्याची प्रगती हे ते करणार आहेत. महायुती सरकार अतिशय चांगल्या पद्धतीने कामकाज करून देशामध्ये महाराष्ट्राचं नावलौकिक आणि प्रथम क्रमांकाचं राज्य म्हणून ही ओळख आपली कायम राहील असं काम या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आदरणीय देवेंद्र भाऊंच्या माध्यमातून हे होणार आहे. आणि म्हणून आज त्यांचा शपथविधी, मुख्यमंत्रीपदाचा शपथविधी आदरणीय नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब घेत आहेत. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व शिर्डी शहरातील कार्यकर्ते या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आज शपथविधीच्या निमित्ताने आदरणीय देवेंद्रजीच्या वतीने आम्ही साईबाबांना संध्याकाळची दुपारची आहे आजची, त्या दुपारसाठी बाबांना कपडे परिधान करण्यासाठी दिलेले आहेत. ते कपडे आमचे शिर्डी शहराचे अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे मान्य सचिन भाऊ शिंदे, माजी नगरसेवक गजानन शेर्वेकर, बाकीचे सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. आम्ही जे कोळेकर साहेब आहेत, जे संस्थांचा आज कार्यकाल त्यांच्या ते बघतायत, त्यांच्याकडे स्वाधीन केलेले आहेत आणि ते कपडे पुन्हा आम्ही आदरणीय देवेंद्रजींना देणार आहोत. आणि अशा पद्धतीने आम्ही शिर्डीकर अतिशय चांगल्या मोठ्या संख्येने एकत्रित येऊन या ठिकाणी जल्लोष साजरा करत आहोत. आम्हाला प्रचंड आनंद झालेला आहे. अतिशय लोकाभिमुख नेता हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतोय आणि निश्चित त्यांच्यातून मोठं काम राज्याच्या आणि देशाच्या विकासासाठी होणार आहे. साईबाबांचा कृपाआशीर्वाद त्यांच्यावर कायम राहो हीच बाबांच्या प्रार्थना.
महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधी नव्हे असं ऐतिहासिक बहुमत आज महायुतीला प्राप्त झालेलं आहे आणि आमचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस, महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ, देवा भाऊ आज महाराष्ट्र राज्याची धुरा सांभाळत आहेत. खरं म्हणजे 2019 सालीच महाराष्ट्रातील जनतेने महायुतीला कौल दिला होता, परंतु congress आणि राष्ट्रवादी आघाडीने तो कौल हिसकावून 2.5 वर्ष ह्या महाराष्ट्रावर अन्याय केला आहे. परंतु नंतरच्या 2.5 वर्षामध्ये जो कार्यकाल मिळाला त्या कार्यकालामध्ये महायुतीने 5 वर्षात जितकी कामं होणार नाहीत इतकी कामं केली. युवकांसाठी असतील, बेरोजगारांसाठी असतील, शेतकऱ्यांसाठी असतील, महिलांसाठी असतील, माता भगिनींसाठी असतील, प्रचंड प्रमाणात कामं केल्यामुळं ऐतिहासिक जनादेश महायुतीला प्राप्त झाला आणि ह्या जनादेशातून देवाभाऊ आज महाराष्ट्राची धुरा सांभाळत आहेत. एक बूथ लेवलचा कार्यकर्ता, नगरसेवक ते मुख्यमंत्री केवळ भारतीय जनता पार्टीतच होऊ शकतो हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून त्या विजयाचा आनंद साजरा करण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टी सर्व कार्यकर्ते या ठिकाणी सहभागी झालो आहोत. आणि या निमित्ताने मी महाराष्ट्रातील सर्व जनतेला भारतीय जनता पार्टीच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो.